नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्या समोर Dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सोळा सप्टेंबर आणि सोळा सप्टेंबरचे आपण महत्वाचे वीस प्रश्न पाहतो दररोज सकाळी साडेसहा वाजता. मित्रांनो, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आणि ताकदीचा असतो. सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आपण सुरू करूया आजचे करंट अफेअर्स. ठीक आहे, कालचा प्रश्न असा होता की भारतीय नौदलासाठी, ठीक आहे, भारतीय नौदलासाठी पहिली स्वदेशी three D service surveillance radar system कोणत्या कंपनीने विकसित केली आहे? तर त्याचं उत्तर होतं टाटा ॲडव्हान्स सिस्टीम लिमिटेडने केलेली आहे. ओके, आजचा पहिला प्रश्न, कोणत्या संस्थेने नेव्हर अलोन हा ए आय आधारित मानसिक आरोग्य कार्यक्रम सुरू केला आहे? तर एम्स दिल्लीने सुरू केलेला आहे. कार्यक्रमाचे नाव नेव्हर अलोन आहे. प्रकार ए आय आधारित मानसिक आरोग्य कार्यक्रम आहे. सुरू केलेले ठिकाण एम्स नवी दिल्ली. उद्देश विद्यार्थ्यांमध्ये वाढत चाललेला तणाव, नैराश्य, चिंता कमी करणे, कृत्रिम बुद्धिमत्ताच्या साहाय्याने मानसिक आरोग्याबद्दल योग्य मार्गदर्शन, समुपदेशन उपलब्ध करून देणे, पालक आणि शिक्षकांनाही मानसिक आरोग्याबाबत जागरूकता निर्माण करणे. ठीक आहे मित्रांनो, जर उत्तर काय आहे मित्रांनो, नेव्हर अलोन ए आय आधारित कोणी सुरू केले मानसिक आरोग्य कार्यक्रम? एम्स दिल्ली. दुसरा प्रश्न, भारताची पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कुठे आहे? ठीक आहे, तर ती पाहायला गेली तर ती लक्षात असू दे की ती कुठे आहे असं आपल्याला विचारलेलं आहे. ठीक आहे, कोणत्या ठिकाणी आहे. ठीक आहे, आपण जर पाहायला गेलं तर नुमालीगड आसाममध्ये ती सुरू करण्यात आलेली आहे. ठीक आहे, नुमालीगड बायो रिफायनरी, ठिकाण निमाल नुमाली नुमालीगड, गोलाघाट, जिल्हा आसाम. वैशिष्ट्य, भारतातील पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी, वापर जैव इंधन विशेषतः बायो इथेनॉल आणि इतर जैव आधारित उत्पादनाची निर्मिती. प्र, प्रक्रिया दरवर्षी पाच लाख टन बांबूवर प्रक्रिया, उत्पादन क्षमता एकोणपन्नास हजार टन बायो इथेनॉल, अकरा हजार टन ॲसिटिक ऍसिड आणि एकोण एकोणीस हजार टन फर फुरल, लक्षात ठेवा. ठीक आहे, असं त्यात टार्गेट केलेलं आहे. आणि पहिली बांबू आधारित बायो रिफायनरी कुठे? नु नुमालीगड आसाममध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. तिसरा प्रश्न, जगातील पहिला सिरेमिक वेस्ट पार्क कुठे आहे? ठीक आहे, लक्षात ठेवा कुठे आहे, कुठे सुरू करण्यात आले तर खुर्जा उत्तर प्रदेशमध्ये सुरू करण्यात आलेलं आहे. त्याचं नाव आहे अनोखी दुनिया. खुर्जा बुंद बुंदल बुलंदशहर, जिल्हा उत्तर प्रदेश. क्षेत्रफळ दोन एकर मध्ये, खर्च पाच पॉईंट शहाऐंशी कोटी, वापर ऐंशी टन सिरेमिक कचरा, तुटलेली भांडे, कप, चहाच्या भांड्या इत्यादी. बुंदलशहर जिल्हा सेरेमिक कॅपिटल, लक्षात ठेवा. सेरेमिक वेस्ट पार्क कुठे सुरू करण्यात आला? खुर्जा, उत्तर प्रदेश.
चौथा प्रश्न, जागतिक ओझोन दिन सा-, कधी साजरा केला जातो व त्यामागील पार्श्वभूमी काय आहे? आपल्याला पाहायला गेलं तर जागतिक ओझोन दिन हा जर पाहायला गेलं सोळा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. मॉन्ट्रियल प्रोटोकॉलच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. संयुक्त राष्ट्रांनी सोळा सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये स्वाक्षरी केलेल्या मॉन्ट्रियल प्रोटोकॉलच्या स्मरणार्थ हा दिवस घोषित केला. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल हा ओझोन थर नष्ट करणाऱ्या रसायनावर नियंत्रण आणण्यासाठी जागतिक करार आहे. ओझोन थर पृथ्वीला सूर्याच्या हानिकारक अल्ट्राव्हायोलेट किरणांपासून संरक्षण करतो. त्यामुळे दरवर्षी सोळा सप्टेंबर हा दिवस जागतिक ओझोन दिन म्हणून आपण साजरा करतो. म्हणजे आजच हा दिवस आहे मित्र सोळा सप्टेंबर. पुढं पाचवा प्रश्न, कोल इंडिया लिमिटेडने जनजाती राज्यातील एकलव्य निवासी शाळांसाठी कोणत्या संस्थेसोबत करार केलेला आहे? तर N S T F D C सोबत करार केलेला आहे. कोल इंडिया लिमिटेड है ना, सी I L राष्ट्रीय अनुसूचित जमा जनजाती वित्त विकास महामंडळ, क्षेत्र शहात्तर एकलव्य मॉडेल निवासी शाळा, उद्देश पायाभूत सुविधा आणि शैक्षणिक सुविधा उन्नती. ओके, नेक्स्ट आहे सहावा प्रश्न, बांगलादेशाने दुर्गा पूजेपूर्वी भारताला किती टन हिल्सा मासे निर्यातीचा पर-, प-, परवाना दिला आहे? तर मित्रो पाहायला गेलं तर बाराशे टन टोटल. बांगलादेशाने दुर्गा पूजेपूर्वी बाराशे टन हिल्सा मासे भारताला निर्यात करण्यास परवाना दिला. हे भारत बांगलादेश सांस्कृतिक आणि आर्थिक मैत्रीचे प्रतीक. जगातील सत्तर टक्के हिल्सा उत्पादन बांगलादेशात. हिल्सा हा बांगलादेशचा राष्ट्रीय मासा, उपनाव रौप्य मासा. पश्चिम बंगाल व ईशान्य भारतात दुर्गा पूजेत हिल्साची प्रचंड मागणी असते. ठीक आहे, सातवा प्रश्न मित्र हो, भारतीय नौसेनेने अलीकडे नवे बेस I N S जल जलावतरण केले, तर कोणतं केलेलं आहे आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. क्वेश्चन नंबर सातवा आहे, आपण थोडंसं याच्यात डिटेल पाहूया. ठीक आहे, ठिकाण कुठे? गुरुग्राम. नौदल प्रमुख कोण आहे? ॲडमिरल दिनेश के त्रिपाठी यांच्या उपस्थितीत. उद्देश काय होता? माहिती प्र-, प्रभुत्व, संप्रेषण प्रणाली आणि समुद्र सुरक्षा क्षमता वाढवणे हा त्याच्या मागचा मुख्य उद्दिष्ट होता. प्रश्न काय विचारले मित्रांनो, लक्षात ठेवा. नवा बेस, तर उत्तर काय? I N S Aravalli, लक्षात ठेवा. ठीक आहे, ओके, ठिकाण कुठे? गुरुग्राम. आठवा प्रश्न, सनराईज फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा होणार आहे? तर तो अरुणाचल प्रदेशमध्ये साजरा होणार आहे. सनराईज फेस्टिवल डोंगगाव, अंजाव जिल्हा, अरुणाचल प्रदेश, एकोणतीस डिसेंबर पंचवीस ते दोन जानेवारी सव्वीस पर्यंत पाच दिवस चालणार आहे. वैशिष्ट्य डोंगगाव भारतातील पहिले ठिकाण जिथे सूर्यकिरण पडतात, म्हणजे भारतातलं पहिलं गाव आहे जे जिथून सुरुवात सुरुवात होते डोंगगावपासून, लक्षात ठेवा. हा पण एक पॉईंट खूप महत्वाचा आहे. उद्देश पर्यटन, साहसी पर्यटन, निसर्ग प्रेमांसाठी संधी, लक्षात ठेवा. ठीक आहे, भारतातलं पहिलं ठिकाण जिथे सूर्यकिरण पडतात ते नाव काय? डोंगगाव आहे, लक्षात असू दे. नववा, दरवर्षी हिंदी दिवस केव्हा साजरा केला जातो? त्याचं उत्तर आहे चौदा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. किती? चौदा सप्टेंबर माहित असावं. दहावा प्रश्न, बिहार मंत्रिमंडळाने कोणत्या कर्मचाऱ्यांच्या मानधनास वाढीस मंजुरी दिली आहे? ठीक आहे, प्रश्न खूप महत्वाचा आहे. उत्तर आहे अंगणवाडी कार्यकर्ता आणि सहाय्यका. मुख्यमंत्री कोण आहेत? नितीश कुमार आहेत बिहारचे. निर्णय अंगणवाडी कार्यकर्त्या सहाय्यक यांच्या मानधनात वाढ. इतर मंजुरी पटना येथील जीविका भवन, सहा शहरात एल पी जी आधारित शवदाह गृह आणि संशोधन फेलोशिप योजना आणि धान्य साठवण व्यवस्थापन संस्था या सगळ्यांचं कार्य होणार आहे. आणि खास करून अंगणवाडी कार्यकर्ता आणि सहाय्यका यांना काय केलंय? मानधन वाढवलेलं आहे. अकरावा प्रश्न, झांस्कर महोत्सवाची दहावी आवृत्ती कोठे आयोजित करण्यात आली आहे? मित्रांनो प्रश्न सुंदर विचारला आहे, आपल्याला माहित असावं, लक्षात ठेवा, लडाख मध्ये आयोजित करण्यात आलेलं आहे. पुढे बारावा प्रश्न, अंगीकार पंचवीस अभियानाचे उद्घाटन कोणी केले आहे? तर लक्षात ठेवा कोण केलंय? मनोहर लाल यांनी केलेलं आहे. ठीक आहे, Narendramodi देशाचे पंतप्रधान, अमित शाह देशाचे गृहमंत्री, लक्षात ठेवा, माहित असणं आपल्याला आवश्यक आहे. राजनाथ सिंह संरक्षण मंत्री आहे. ठीक आहे, मनोहरलाल खट्टर यांनी केलेलं आहे, लक्षात ठेवा, अंगीकार पंचवीस अभियानाचे उद्घाटन. पुढे तेरावा, भारताच्या आरोग्य व लोकसंख्या निर्देशकांमध्ये आघाडीवर कोणते राज्य आहे आपल्याला विचारलंय. आरोग्य आणि लोकसंख्या निर्देशकामध्ये जर पाहायला गेलं ऑब्व्हियसली केरळ राज्य आहे. ठीक आहे, केरळ राज्य आहे. चौदावा प्रश्न मित्रांनो, वर्तमान बुल बघा बुलबर्ग अब्जाधीश निर्देशांक पंचवीस मध्ये कोण अव्वल आहे? म्हणजे अव्वल क्रमांकावर कोण आहे आपल्याला विचारलेलं आहे. तर उत्तर आहे लॅरी एलिसन. लक्षात ठेवा, हे त्यांचं नाव आहे, हे एक नंबरवरती आहे, हे सुद्धा आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पंधरा प्रश्न, हु अंगयान बेट है ना, त्याला स्कारबोरो शोल वाद कोणत्या देशांमध्ये आहे असं विचारलेलं आहे. तर मित्रांनो चीन हा देश, तैवान हा देश आणि फिलिपाईन्स यात वरील सर्व तिन्ही देशांमध्ये हा वाद आहे. सोळावा प्रश्न, भारतातील पहिली बांबू आधारित बायोरिफायनरी कोणत्या राज्यात उभारली जात आहे? याचं उत्तर आहे आसाम राज्यात उभारली जात आहे. ओके, सतरावा प्रश्न, मंत्रिमंडळाने मंजूर केलेला मोका मुंगेर ग्रीनफील्ड हायवे प्रकल्प कोणत्या राज्यात बांधला जाईल असा आपला प्रश्न विचारलाय. तर तो बिहारमध्ये बांधला जाणार आहे. अठरावा प्रश्न, भारतासोबत द्विपक्षीय गुंतवणूक करार बी I T वर स्वाक्षरी करणारा पहिला ओ ई सी डी देश कोणता आहे? तर तो देश लक्षात ठेवा इस्रायल देश आहे. ओके, नेक्स्ट एकोणीसावा प्रश्न, सेमिकॉन इंडिया पंचवीस चे उद्घाटन पंतप्रधान मोदींनी कुठे केले आहे? सेमिकॉन लक्षात ठेवा कुठे केले असं विचारलंय तर ते नवी दिल्लीमध्ये करण्यात आलेलं आहे.
विसावा प्रश्न, जगातील पहिली त्रिसेवा समुद्री प्रदक्षिणा मोहिमेला भारतीय महिला अधिकाऱ्याने कधी सुरुवात केलेली आहे असा प्रश्न विचारला तर उत्तर आहे त्यांनी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला सुरुवात केली आहे. आणि मित्र हो, आजचा प्रश्न सर्वांसाठी, धर्मेंद्र प्रधान यांनी कोणत्या देशात पहिले परदेशी अटल इन्व्हेन्शन सेंटर सुरू केले आहे? ऑप्शन आहे U A E, Australia, Brazil, Bangladesh. आपल्याला उत्तर सांगायचं आहे कमेंटमध्ये, उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, माझा हा संपूर्ण उपक्रम सुरू करण्याचा एकमेव उद्देश आहे स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला मदत व्हावी, मग ती सेंट्रलची असू दे, ती स्टेट असू दे, ती पोलीस भरती असू दे, ती Mpsc असू दे, प्रत्येकाला मदत करणं हा माझा एकमेव उद्देश आहे. त्यासाठी मी हा प्रांजळ मताने आजपर्यंत सहाशे सम समथिंग बेचाळीस ते पंचेचाळीस व्हिडिओ आहेत माझे आणि सर्वच्या सर्व करंट अफेअरवरती मी व्हिडिओ घेत असतो. आणि एकमेव उद्देश रोजचे वीस प्रश्न असतात, खूप मेहनत करून प्रश्न काढलेले असतात आणि त्या अनुषंगाने सर्व बनवावं लागतं मित्रांनो. आणि मला एक म-, मनापासून इच्छा आहे की जे कोण आपण पाहता सर्वांना शेअर करा, जेणेकरून माझं प्रत्येकाला मदत होऊ शकेल. ठीक आहे, करंट अफेअरबद्दल. ओके, आज आपण इथेच थांबू, उद्या याच टाइम रोजी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.